नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खानदेशच्या पद्धतीने रात्रीचे जेवण. आठवड्यात एकदा तरी खानदेशात खिचडी बनवली जाते. सोबतच दशमी, लोणचं, पापड, शेंगदाण्याची चटणी. हा पण खिचडीमध्ये पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट हवं, म्हणजे भाताचा लगदा नाही झाला पाहिजे, तेव्हाच खानदेशी खिचडी वाटते. चला तर परफेक्ट प्रमाणात बनवूया. तर सर्वात आधी आपण खिचडीसाठीचे साहित्य पाहूयात. तर इथे मी डाळ, तांदूळ, शेंगदाणे आणि काही मसाले घेतले. तर सर्वात आधी आपण तांदूळाचे प्रमाण पाहूयात. तर दोन वाटी एवढे तांदूळ घेतले आहेत मी. हे वाळा कोलम तांदूळ आहेत, तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता. ज्या वाटीने तुवर डाळ घेतली त्याच वाटीने मी दोन वाटी एवढे तांदूळ घेतले आणि एक वाटी तुवर डाळ घेतली आहे. त्यानंतर शेंगदाणे घेतले आहेत मी इथे अर्धी वाटी एवढे. शेंगदाण्याचं थोडंसं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून कमी अधिक करू शकता. आता मसाले पाहूयात. तर एक चमचा एवढी मोहरी घेतली आहे. त्यानंतर दोन चमचे जिरे, त्याचबरोबर इथे दोन चमचा एवढी लाल मिरची पावडर. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता. त्यानंतर खानदेशी मसाला किंवा कुठलाही गरम मसाला घेऊ शकता तुम्ही, दीड ते दोन चमचा एवढा. त्याचबरोबर अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा हळद. खानदेशी मसाला नसेल तर घरातला कुठलाही साठवणीचा मसाला दीड ते दोन चमचा एवढा घेऊ शकता. वजनी म्हणाल तर हे तांदूळ एक चारशे ते साडेचारशे ग्रॅम एवढे आहेत, त्यासाठीचा हा मसाला आहे. त्यानंतर तीन मध्यम आकाराचे कांदे असे थोडेसे जाडसर चिरून घेतले. पंधरा ते वीस लसण पाकळ्या ठेचलेल्या, एक चमचा एवढी आले पेस्ट, दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं, मुठभर चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता तांदूळही इथे धुवून घेतले. एक दहा मिनिटं तांदूळ भिजू दिलेत. बासमती तांदूळ असेल तर पंधरा ते वीस मिनिटं तांदूळ भिजू द्या. आता गॅसवर कुकर ठेवून घेतला. यात घालूया एक मोठे तीन चमचा एवढे तेल. तेल चांगले गरम झाले की त्यानंतर घालूया एक चमचा एवढी मोहरी. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, नेहमीच्या तेलापेक्षा अर्धा ते एक चमचा वाढवून घाला. मोहरी फुटली की त्यानंतर घालूया जिरे. जिरेही चांगले तडतडू दिले. कढीपत्त्याची पानं घालून घेतली आणि सोबतच आता घालूया ठेचलेल्या लसण पाकळ्या. लसण पाकळ्या अशा ताज्या ठेचल्या की मस्त असा खिचडी स्वाद आणि सुगंधही छान येतो. आता लसण मस्त लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा. फोडणी चांगली चरचरीत बसू द्यायची. आता थोडासा लसूण तांबूस रंगावर आला आहे. आता घालूया यात चिरून घेतलेला कांदा. कांदा हवा तर तुम्ही उभा पातळही चिरून घेऊ शकता, तो सुद्धा कांदा खिचडीत मस्त लागतो. आणि कांद्याचं सुद्धा थोडंसं प्रमाण वाढवूनच घ्यायचं. कांद्यासोबतच मी इथे घालून घेतले शेंगदाणे आणि थोडंसं एखाद मिनटं परतवून घेऊयात. कांदा जास्त आपल्याला लालसर करायचा नाही, कांदा अगदी थोडासाच इथे परतवायचा आहे. इथे तुम्ही एक चिरून घेतलेला बटाटाही घालू शकता. माझ्याकडे बटाटा संपला होता.
तर आता हे सर्व परतवल्यानंतर यात घालून घेतली आल्याची पेस्ट. आल्याची पेस्ट अशी कांद्यावरून घातली की म्हणजे ती कुकरला लागत नाही, भांड्याला करपत नाही खाली, नाहीतर मग फार चिकटते आणि फोडणी चांगली चरचरीत नाही बसत, म्हणून कांद्यावरूनच मी आल्याची पेस्ट घालून घेतली. थोडंसं परतवल्यानंतर आता यात घालूया काही पावडर मसाले. आता घालून घेतले यात मिरची पावडर, सोबतच घातले धनेपूड, त्याचबरोबर घालूया गरम मसाला आणि सोबतच हळद. खान्देशी मसाला नसेल तर तुम्ही कुठलाही घरातला साठवणीचा मसाला किंवा गरम मसाला घेऊ शकता. गरम मसालाच असेल नुसता तर तिथे अर्धा ते एक चमचा धनेपूड घालायचे. आता पावडर मसाले करपले नाही पाहिजे म्हणून यात आपण थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि पाणी घातल्यावर मसाला चांगला ओलसर होतो आणि मस्त असा शिजतो कांद्यासोबत. तर थोडंसं पाणी घालून घेतलं मी आणि थोडंसं परतवल्यानंतर आता यात पुन्हा घालूया आपण अर्धा ते पाव ग्लास एवढं गरम पाणी आणि एकदा मिक्स करून घेऊयात. म्हणजे काय होतं की याची मस्त अशी ग्रेव्ही होते आणि कांदा मसालाही मस्त या ग्रेव्हीत त्याचा अर्क उतरतो. आणि आता वरून चिरलेली कोथिंबीर घालूया यातच आणि मिक्स करून घेऊयात. आता यावर ठेवूया आपण एक काही सेकंदांसाठी झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे मसालाही मस्त शिजेल आणि याला तवंगही छान येईल. तर एक तीस ते चाळीस सेकंदांसाठी मी झाकण ठेवून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा सुगंधही येतो आहे आणि मस्त असा या ग्रेव्हीला तवंगही आला आहे. तर घट्टसर असा हा मसाला मस्त शिजून गेला आहे आणि मग नंतर यात घालायचे भिजवून घेतलेले तांदूळ. या स्टेजला तांदूळ घातले की चांगलं या ग्रेव्हीत आपल्याला मिक्स करता येतो. तर इथे मी वाळा कोलम तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही तांदूळ घेऊ शकता. बासमती घे-, घेत असाल तर एक दहा मिनटं जास्त भिजू द्या. मी इथे दहाच मिनटं तांदूळ भिजवून घेतला, वाळा कोलम तांदूळ आहे. आता चांगलं या ग्रेव्हीमध्ये या मसाल्यामध्ये तांदूळ मस्त एकजीव करायचं. चांगलं असं मिक्स करून घेतलं की आता यात घालूया या स्टेजला चवीनुसार मीठ. तांदूळासोबतच असं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. हवं तर तुम्ही उकळीमध्ये सुद्धा मीठ घालू शकता. तुम्ही जर असं तांदूळासोबतच मीठ घालत असणार तर पाव चमचा मीठ चवीपेक्षा वाढवून घाला आणि जर उकळी आल्यावर मीठ घालत असणार तर मात्र तुम्ही चवीनुसार मीठ घाला, कारण उकळी आल्यावर मिठाचे जे लोहतत्व आहे ते कायम राहतात आणि चव मिठाचा अंदाज एकदम बरोबर येतो. नवशिके असाल तर उकळीसोबतच मीठ घाला. तर आता यात मी पाणी घालून घेतले, एकदा मिक्स करून घेतलं. तर महत्त्वाचं इथे पाण्याचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे ते दुपटीने. जसे की आपले दोन वाटी तांदूळ होते, एक वाटी तूर डाळ होती, तीन वाट्या झाल्या आणि त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे आपल्याला सहा वाटी. सहा वाटी पाणी घालायचं आहे गरम. जर बासमती तांदूळ असेल, जास्त वेळ भिजू दिला असेल तर एक पाव वाटी पाणी कमी करून घेऊ शकता. जर तांदूळ कमी वेळ भिजला असेल बासमती तर पाव वाटी पाणी वाढवून घेऊ शकता.
आता उकळी येऊ द्यायची तेव्हाच कुकरचं झाकण पुन्हा बंद करायचं आणि मग नंतर शिटी लावायची. उकळी आल्यावर चांगलं मिक्स करून घेतलं आणि नंतर झाकण लावलं तर याने काय होतं, भात एकसारखा शिजतो, खिचडी मस्त मिक्स होऊन शिजते. नाहीतर मग काय होतं, एका बाजूला मसाला एका बाजूला भात असं होतं. आता कुकरची एक शिट्टी होऊ देऊयात आणि गॅस बंद करूयात. तुमच्या कुकरच्या शिट्ट्या जर लवकर लवकर होत असतील तर तुम्ही दोन ते तीन शिट्ट्या करून घ्या आणि गॅस बंद केल्यावर एक पाच मिनटं असाच कुकर ठेवू द्या, म्हणजे एकदम वाफ काढू नका. आता हे पहा, एक पाच मिनिटानंतर झाकण खोलून पाहिले तर हे पहा, मस्त अशी खिचडी एकसारखी शिजली. कुठे पांढरी कुठे मसाला जास्त असं नाही, तर एकसारखा रंग आला आहे खिचडीला. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि गरमागरम खिचडी मस्त सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा मुरमुऱ्यासारखा हा भात झाला आहे. एकन एक भाताचा शीत मोकमोकळा झाला आहे. सोबतच मी इथे दशमी तीळ शेंगदाण्याची ओली चटणीही बनवून घेतली आहे आणि ताटात लोणचं पापड एकदम खानदेशातला रात्रीचा बेत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली खिचडी ही मस्त एकसारखी आणि मुरमुऱ्यासारखी झाली आहे. भाताचा एकन एक शीत मोकमोकळा झाला आहे आणि खिचडीही मस्त झाली आहे, सुगंधित आणि चवदारही तेवढीच आहे. तर हे पहा, सुटसुटीत अशी खिचडी झाली आहे. भाताचा एकदम लगदा नाही झालाय. आपण इथे परफेक्ट पाण्याचं प्रमाण घेतलं होतं. तर खानदेशात पंधरा दिवसात आठवड्यात असा बेत केला जातो आणि आवडीने खाल्लं जातं. दशमीसोबत तीळ शेंगदाण्याची अशी ओली चटणी बनवली जाते. तर या दशमी ही खूप खायला मस्त लागते. तुम्हाला जर दशमीची रेसिपी हवी असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. लवकरच दशमीचा व्हिडिओ अपलोड करूयात. आवडली असेल खानदेशाची रेसिपी खिचडीची तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन राज्यातल्या नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.